कोर्टाने म्हटलं का अशा पद्धतीने तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज तुम्ही देणे लागू आहे, ह्या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट उच्च न्यायालयात येऊ शकत नाही. तुम्ही काही जी रक्कम थोडीफार भरली असेल ती तुम्ही खालच्या कोर्टाला सांगा, कारण रक्कम मोठी आहे, त्याच्यापैकी जेवढी भरली असेल तेवढी वजा होईल जेव्हा निकाल लागेल तेव्हा आम्ही तुमची केस डिसमिस करतो. मग ते डिसमिस करायला गेल्यावर ते म्हणले नाही नाही आम्हाला डिसमिस नाही, आम्ही विड्रॉ करतो. म्हणजेच त्यांना केस मागे घेण्याची नामुष्की त्यावेळी आली. ही घटना आहे दोन हजार बावीसची. नंतर डी आर टी कोर्टात जे मॅटर पेंडिंग होतं, आम्ही तोपर्यंत कुठलीही अशी कारवाई फार याच्याने म्हणावं, जसं लागेच त्यांच्या ताबा घ्यावा किंवा अशा पद्धतीने कुठलीही कारवाई केली नाही, कारण गावातले एक प्रतिष्ठित व्यापारी आहे, चांगले व्यापारी आहे, यांच्या विरोधात आपण काही कारवाई तीव्रपणे करावी अशी कुठलीही आमची संचालक मंडळाची इच्छाही नव्हती. दोन हजार तेवीसला डी आर टी कोर्टांनी सांगितलं की तुम्ही समुपचाराने मेडिएशन करा संचालक मंडळाबरोबर, आणि संचालक बरोबर मंडळाबरोबर मेडिएशन करून जे काही सहा अकरा तेवीस रोजी झालं ते तिघ कर्जदारांच्या वतीने निलेश मराठे हे स्वतः उभे राहिले. त्यांनी एक पत्र आणलं का व्याजाच्या रकमेत आम्हाला दोन दोन लाख रुपये आम्ही तिघं खात्यात भरून टाकतो आणि आम्हाला बाकी कर्ज माफ करावं. त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे सहा अकरा बावीसला. आपले मेडिएशन होतं, एक मिनिट देतो मी सर, प्रोसिडिंग लिहून ते डी आर टी कोर्टात भरावं लागतं, द्यावं लागतं का काय मेडिएशन झालं. त्याच्यामध्ये जर तुम्ही वाचणार तुम्हाला त्या मेडिएशनची प्रती दाखवेल, त्याच्यावर निलेश मराठेंची सही आहे. त्याच्यामध्ये बँकेने सांगितलं का बँकेवरील टोटल रक्कम तुमच्याकडे आजच्या तारखेला सहा अकरा तेवीसला तीन कोटी चौसष्ट लाख सतरा हजार निघते आहे. तुमच्यावरचं दंड व्याज एकोणावीस लाख चौतीस हजार आहे, ते आम्ही माफ करण्यास तयार आहे, त्यांना लेखी दिलं. त्याच्यानंतर तुमच्यावर जे काही खर्च झाले असतील, लिगल एक्सपेन्सेस झाले असतील, ते तीन लाख एकसष्ट हजार ते सुद्धा बँक माफ करायला तयार आहे. तर अशा प्रकारे बँकेने बावीस लाख शहाण्णव हजार एकशे चौसष्ट रक्कम आम्ही कमी घेऊ शकतो हे त्यांना त्यावेळी सांगितलं. त्यांनी त्याच्या बदल्यात सांगितलं आम्ही दोन दोन लाख रुपयाच्या ऐवजी एक काम करतो, आम्ही पाच पाच लाख रुपये तुम्हाला तिघा अकाउंटमध्ये देऊन टाकतो, तेवढ्यामध्ये तुम्ही ती रक्कम सेटल करा. आम्ही म्हटलं तीन कोटी चौसष्ट लाख आणि तुम्ही म्हणता ती नो लिन मध्ये एक छप्पन काहीतरी भरलेली आहे, ती ती दोन कोटी आठ लाख मध्ये तुम्ही जर पाच पाच लाख रुपये भरणार असणार तर ते बँकेच्या हिताचं नाही आणि बँक ती एक्सेप्ट करू शकत नाही. हे सर्व प्रोसिडिंग त्यांच्या सहीनिशी इथे उपलब्ध आहे. निलेश मराठेंची सही आहे, बँकेच्या सीईओ हे संचालक मंडळामध्ये मेडिएशन जे रोजी त्यांचं म्हणणं आहे मी पैसे पाच लाख द्यायला तयार होतं, ही पण फॅक्ट आहे. तुम्ही ओटीएसचं पत्र दिलं बँकेला, ही पण फॅक्ट आहे. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये ही गोष्ट झाल्यावर बँकेने बराच प्रयत्न केला, बा समजावून जर काही पैसे येत असेल तर आपण घ्यायला पाहिजे, परंतु त्यांनी तो एकेकावर फणा काही सोडला नाही. मी एवढेच पैसे भरेल, माझं काही बिघडत नाही, मी हायकोर्टात जाईल, मी इकडे जाईल, तिकडे जाईल. परंतु त्या पद्धतीने वागत असताना मग शेवटी बँकेला एकशे एकची कारवाई करा सुरू करावी लागली. दोन हजार चोवीसला बँकेने एकशे एकची कारवाई सुद्धा सुरू केली. एकशे एकच्या कारवाईमध्ये बँकेने त्यांना जामीनदारांना सर्वांना नोटिसा दिल्या, त्याच्या दावा दाखल केला एकशे एकचा. मग तो दावा दाखल झाल्यावर सुरुवातीला ते म्हणत होते का कुठेच एक आमची लिगल टर्म आहे, रेस ज्युडिकेटा होऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही डीआरटी कोर्टात गेला असताना तुम्ही एकशे एक करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. ते चुकीचं होतं पण ते म्हणत होतं. पण नंतर ते स्वतःच त्या आमच्या एकशे एकच्या कारवाई विरुद्ध कोऑपरेटिव्ह कोर्टात गेले, सहकार न्यायालयात गेले. सहकार न्यायालयात त्यांनी म्हटलं आहे, मी तुम्हाला काही अंडरलाईनिंग केलेलं वाक्य आहे, त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी जो दावा दाखल केला तो वाचून दाखवतो. The opponent bank has kept absolute and has never issued clear notice of fifteen days to the disputant for taking over possession and has neither tried nor taken over possession pendency of the proceeding before D R T. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे का डीआरटी कोर्टामध्ये जशी ऑर्डर होती त्या प्रकारे अजून पंधरा दिवसाची नोटीसून आमचा ताबाच घेत नाहीये, यांनी तिथे ताबा घ्यायला पाहिजे, इकडे का बरं आले? एकीकडे ते म्हणतात तुम्ही ताबा घ्यायला पाहिजे तिकडच्या डीआरटी कोर्टाच्या अनुषंगाने, आणि इकडे म्हणतात का त्यामुळे एकशे एक करू नये, तुमच्याकडे ते ऑप्शन ओपन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ते तिथेही डिनाय करत नाही का आमचा ताबा तुम्ही घेऊ नका, का घ्यायला नाही पाहिजे, का डीआरटीने काही हे हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये हे त्यांनी म्हटलं, त्याच्यानंतर बँकेने मग विचार केला का जर हे म्हणताय का डीआरटी खालीच ताबा घ्यायला पाहिजे, तर बँकेने मार्च महिन्यामध्ये तहसीलदारांना पत्र दिलं का यांचा ताबा घेऊन आम्हाला द्यावा. चार तीन दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे. त्याच्यानंतर तहसीलदारला तेव्हा कुठलंही इलेक्शन नव्हतं, कुठल्याही इलेक्शनची सूचना प्रसिद्ध झालेली नव्हती मार्च महिन्यात, तेव्हा बँकेने त्यांच्यावर ताबा घेण्यासाठी तहसीलदारांना पत्र दिलं. परत तीन सात पंचवीस रोजी त्यांनी पत्र दिलं. अशा प्रकारे तहसीलदारांना तीन पत्र दिल्यावर तहसीलदारांनी त्यांच्यावर ताबा घेण्यासाठी कारवाई सुरू केली.
त्याच्यामध्ये तहसीलदारांनी पंधरा दिवसाची नोटीस डीआरटीने देणं अपेक्षित असताना तहसीलदारांनी त्यांना अठरा दिवसाची नोटीस दिली. एकवीस सात रोजी दुपारी दोन वाजता दुपारी बारा वाजेपर्यंत आम्ही ताबा घेऊ, म्हणजेच त्यांना सफिशियंट टाइम तहसीलदारांनी दिला आहे. असंही नाही का चौदाला निवडणूक आहे आणि त्यांना बारा तारखेला ताबा घेता आहे किंवा तेरा तारखेला घेता आहे आणि इलेक्शन तेराला आहे, चौदाला मतमोजणी, त्याच्यानंतर एकवीसला ताबा घेण्याच्या नोटिसा दिल्या आहे. असं असताना जे ते ओरडाओरड करताय का आमच्यावर अन्याय होतो आहे, बँक अन्याय करते आहे, तर हे काही माझं व्यक्तिगत त्यांच्याकडे घेणं नाही. हे गोरगरीब कष्टकरी जनतेचं, डिपॉझिटरचं, सभासदांचं, पेन्शनर्स लोकांच्या डिपॉझिट्स बँकेत आहे. आम्ही विश्वस्त म्हणून तिथे बसलेलो आहे आणि असं असताना आम्ही कुठली त्यांच्या विरोधात कारवाई करू नये असं त्यांना अपेक्षित असेल किंवा बँकेने कारवाई करू नये, आम्ही म्हणण्यापेक्षा बँकेने करू नये असं होऊ शकत नाही. कारण टोटल बँकेचा जो दोन हजार पंचवीसचा एनपीए आहे, ग्रॉस एनपीए म्हणतो आपण, नेट एनपीए बँकेचा तर मागील तीन वर्षापासून शून्य टक्के आहे, पण जो ग्रॉस एनपीए आहे साडेचार टक्क्याच्या आसपास, त्याच्यापैकी पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त कर्ज फक्त त्या फॅमिलीचं आहे. म्हणजे जर ते कर्ज वसूल झालं असतं तर बँकेचा जो ग्रॉस एनपीए आहे तो साडेचार टक्क्यावर दीड दोन टक्क्याच्या आत आला असता. एवढी मोठी रक्कम जर बँकेची एखादा म्हणतात ते इलेक्शन लागलं म्हणून आमच्यावर कारवाया सुरू झाल्या. आता ह्या सर्व गोष्टींचा पुराव्यानिशी आपल्याला आपण त्यांना उत्तर देत आहोत तुमच्या माध्यमातून आणि जनतेपर्यंत हे पोहोचायला पाहिजे का हे तुम्ही अशा प्रकारे लोकांना वेडं बनवून निवडणूक लढवून त्यांचा उद्देश एक आहे, आम्हाला समजतं आहे की त्यांना वाटतं का आम्हाला आम पैसे भरायला बँक सांगते तर आम्हाला त्रास द्यायचा आहे. ठीक आहे, त्यांनी लोकशाही आहे, त्यांनी उभं राहिले, त्यांनी त्रास द्यायचा म्हणजे आम्हाला उलट आम्ही त्या माध्यमाने पोहोचतो आहे, आम्हाला लोकांच्या गाठीभेटी होत आहे, सभासदांच्या गाठीभेटी, परंतु त्यांनी लोकांची किंवा जनतेची दिशाभूल करणं हे थांबवायला पाहिजे. त्यांनी जेव्हा ते बोलतात, मी तुमच्या माध्यमातून एक त्यांना प्रश्न विचारू इच्छितो का जेव्हा त्यांनी बँकेचं कर्ज घेतलं, ते म्हणतात का मला कर्ज घ्यायचं नव्हतं, बँकेने विनंती केली म्हणून मी कर्ज घेतलं. ठीक आहे, बँक चांगल्या कर्जदार चांगल्या व्यक्तींकडे विनंती करत असते का तुम्ही आमच्याकडनं नाही. आता गावातले दोन प्रतिष्ठित लोकांच्या आता मागे कर्ज मंजूर झाले होते, आम्ही त्यांना विनंती केली तुम्ही नॅशनलाइज बँकेकडे जाता का जाता, आमच्या बँकेकडे जा. नंदू दादा जेव्हा कर्ज घेणार असं आम्हाला माहीत पडलं होतं टेम्पो ट्रॅ त्यांच्या कोणत्या गाडीचं, तर आम्ही स्वतःहून त्यांना कॉन्टॅक्ट केला होता का बा चांगले कर्जदार बँकेला मिळावे हे प्रत्येक बँकेची इच्छा असते आणि बँकेने त्यांना विनंती केली असेल याच्याबद्दल कुठलीही दुमत नाही. परंतु त्यांनी जेव्हा बँकेचं सी सी कर्ज घेतलं तेव्हा ऑलरेडी त्यांनी त्यांचं त्याच तारणवर, माल तारणवर त्यांचं बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सुद्धा कर्ज होतं. हे आम्हाला जेव्हा बँक ऑफ महाराष्ट्राने आम्हाला पत्र दिलं का आमचं कर्ज तुमच्या अगोदरचं आहे, म्हणजेच त्यांनी बँकेची एका प्रकारे फसवणूक केली का एका माल तारण कर्जावर सी सी कुठल्याही फर्मवर एकच घेता येते, कुठली एकच बँक देते. त्यांनी खुलासा करावा तर मग त्यांचे दोघं सी सी चालू होते का नाही? बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सुद्धा त्यांची सी सी चालू होती, इकडे सुद्धा ते लिमिट वापरत होते. म्हणजे एका प्रकारे बँकेची आणि जनतेची ते फसवणूक करीत होते.